आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रात वाहनांवरील करावर आजपासून मोठा बदल करण्यात आला आहे. यानुसार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन वाहन कर प्रणाली लागू करण्यात आली आहे. यामुळे महागड्या वाहनांसोबतच सीएनजी, एल एन जी सह मालवाहू वाहनांच्या किमती वाढणार आहेत. या नव्या कर सुधारणेमध्ये सर्व खाजगी सीएनजी, एलपीजी वाहनांसाठी वन टाइम करात एक टक्के वाढ करण्यात येणार आहे. तसेच मोटार वाहन एम व्ही कराची कमाल मर्यादा वीस लाख रुपयांवरून तीस लाख रुपये करण्यात आली आहे. म्हणजेच आता वीस लाख रुपयांवरील वाहनांना जास्त कर द्यावा लागणार आहे. यामुळे वाहनांची ऑन रोड किंमत वाढली आहे. यामुळे महाराष्ट्र सरकारला दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये अतिरिक्त महसूल मिळणार आहे. समजा एखाद्याने महाराष्ट्रात दहा लाख रुपयांची सी एन जी कार घेतली तर त्याला आधी सत्तर हजार रुपये करापोटी द्यावे लागत होते, ते आता ऐंशी हजार रुपये द्यावे लागणार आहेत. तसेच जर वीस लाखांची सी एन जी कार घेतली तर एक पूर्णांक चार लाख रुपयांऐवजी एक पूर्णांक सहा लाख रुपये कर द्यावा लागणार आहे. महाराष्ट्रात सी एन जी वाहनांना मोठी मागणी आहे. तसेच पेट्रोल डिझेल कारसाठी किमतीनुसार कर भरावा लागणार आहे. दहा लाख रुपयांपेक्षा कमी किमतीच्या पेट्रोल कारवर अकरा टक्के कर आकारला जाईल. दहा ते वीस लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या कारवर बारा टक्के कर आणि वीस लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या कारवर तेरा टक्के कर भरावा लागेल. तर डिझेल कारवर अनुक्रमे तेरा टक्के आणि चौदा टक्के आणि पंधरा टक्के कर आकारला जाईल. तसेच मालवाहू वाहनांसाठी यापूर्वी त्यांच्या वजनावर कर आकारला जात होता, ते आता बदलून किमतीच्या सात टक्के एवढा आकारला जाणार आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.